नमस्कार, shri Swami Samarth. स्वामींच्या सेवेमध्ये आपल्या सर्वांचं परत पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर विषयाला सुरुवात करण्याआधी मी आपल्याला एक छोटीशी विनंती करते की आपण जर या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्यापर्यंत जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पोहोचला असेल तर आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचं कारण म्हणजे मी परमपूज्य मोरे काका यांच्या मार्गदर्शनातून ज्या काही स्वामी महाराजांच्या सेवा शिकल्या आहेत तर त्या मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आजचा विषय आहे की प्रत्येक स्वामी सेवेकरांना माहिती सांगितलं जातं की गुरुचरित्रामधला 14वा अध्याय वाचला पाहिजे रोज. तर त्याच्याबद्दल मी आपल्याला माहिती सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे gurucharitra हा एक पाचवा वेद मानला जातो, त्याचं खूप पावित्र्य आहे, तर ते जपणं प्रत्येक व्यक्तीला खूप गरजेचं असतं. तर gurucharitra हा मोठा 53 अध्यायाचा ग्रंथ आहे, तर तो आपण रोज रोज वाचू नाही शकत, कारण की त्याचं नियम अटी असतात, त्यामुळे आपल्याला तो रोज हाताळण्याची परवानगी गुरुमाऊली हे कमी देतात. तर त्यामुळे आपल्याला एक सेपरेट अध्याय मिळतो. सेपरेट प्रत्येक अध्यायाचं सेपरेट छोटे छोटे पुस्तक असतात, तर ते आपल्याला घेऊन वाचायचे असतात रोज. तर आपल्याला 14वा अध्याय का वाचायचा आहे, तर 14व्या अध्यायामध्ये आपल्याला समजतं जे अशी गोष्ट आहे की सायंदेव नावाचे एक ब्राह्मण असतात. तर ते सायंदेवाला नृसिंह सरस्वती हे काम देतात. तर सायंदेव ते काम खूप जिद्दीने आणि चिकाटीने पूर्ण करतात. तर त्यामुळे नृसिंह सरस्वती सायंदेवावरती प्रसन्न होतात, खुश होतात. अशा प्रकारे याबद्दलची गोष्ट त्या 14व्या अध्यायामध्ये आहे. तर ते गोष्ट मी तुम्हाला सांगते. जे सायंदेव असतात ते एक यवनाकडे कामाला असतात. तर त्या यवनाला एक वाईट गोष्ट असते की दरवर्षी तो एका ब्राह्मणाला ठार करत असतो, मारत असतो. तर आजचा दिवस असतो सायंदेवांना मारण्याचा, म्हणजेच ते एक ब्राह्मण असतात आणि त्यांचा सायंदेवाला समजतं की आता तो यवन जो आहे तो आपल्याला मारणार आहे. तर त्यामुळे सायंदेव आहे ते आपल्या नृसिंह सरस्वती आपल्या गुरूंकडे जातात आणि त्या गुरूंना सांगतात की अशा अशी गोष्ट आहे, गुरुमाऊली मला या संकटातून वाचवा आता तुम्हीच. तर नृसिंह सरस्वती सायंदेवाला सांगतात की तुझा माझ्यावर जर विश्वास आहे ना तर तू एकदम निश्चिंत राहा आणि तू त्या यवनाकडे कामाला जा, आज सुद्धा सगळं काही व्यवस्थित होईल. तू जोपर्यंत येत नाहीस तोपर्यंत मी इथेच थांबतो. आणि अर्थात मग सायंदेव आपल्या गुरूंवरती विश्वास ठेवतात आणि त्या यवनाकडे कामाला जातात. तर यवन हा खूप महाभयंकर असतो, तर त्यामुळे तो यवन असतो तो सायंदेवांकडे रागाने बघत असतो. तर अर्थात त्यांना सुद्धा आता भीती वाटू लागते. सायंदेवांना माहिती पडतं की आता हा यवन आहे तो आपल्याला ठार करणार आहे. तेवढ्यात त्या यवनाला त्या ठिकाणी चक्कर येते आणि चक्कर येऊन तो जो यवन असतो तो खाली जमिनीवरती पडतो. तर त्या चक्कर आल्यावर जमिनीवरती पडल्यावर त्याला असा दृष्टांत मिळतो की ते जे सायंदेव आहे त्या यवनाचं जे धड आहे ते शिरापासून वेगळं करत आहे. अशा प्रकारे त्याला दृष्टांत मिळतो आणि तो त्या दृष्टांतातून जेव्हा जागा होतो तेव्हा त्याला खूप असा घाम आलेला असतो आणि तो सायंदेवांकडे धाव घेतो आणि सायंदेवांचे चरण स्पर्श करून सायंदेवाला तो प्रार्थना करतो की मला माफ करा, मला माफ कर, माझं चुकलं. अशा प्रकारे तो क्षमा याचना करतो आणि सायंदेवाला वस्त्र अलंकार देऊन आपल्या घरी जाण्याची परवानगी देतो. तर मग सायंदेवाला ही गोष्ट समजत नाही की मी तर काही केलेलं नाही आणि यवनाने मला मारलं कसं काय नाही. तर अशा प्रकारे तो विचारत असतो, तो आपल्या थेट तिथून आपल्या गुरुकडे धाव घेतो आणि गुरूंना विचारतो की गुरु माऊली, मला माहिती की तुम्ही मला या संकटातून वाचवलं. अशा प्रकारे त्यांचं बोलणं होतं. आणि आता जो सायंदेव असतो त्याला असं वाटू लागतं की आपल्याला आता बस हा संसार नको, काही नको, आपल्याला फक्त परमार्थ करायचा आहे. तर तो आपल्या गुरूंना विनंती करतो की मला या संसारातून मुक्त करा आणि मला तुमच्यासोबत घेऊन चला, कारण की मला तुमचं अखंड नामस्मरण करायचं आहे, तुमच्या सानिध्यामध्ये राहायचं आहे, मला आता या संसाराची काही गरज वाटत नाही. अशा प्रकारे सायंदेव जो असतो तो आपल्या गुरु माऊलींना अर्थात नृसिंह सरस्वतींना विनंती करत असतो. तेव्हा आपल्याला गुरु माऊलींचं जे सांगणं असतं की हे बघ, तू आता या संसाराशी बांधला गेलेला आहेस, तुझ्या मागे तुझी पत्नी आहे, मुलं आहेत, तर त्याचा सांभाळ करण्याचं तुझं परम कर्तव्य आहे. तू आपला परमार्थ संसार करत करत तू परमार्थ सुद्धा जपला पाहिजे. अर्थात तुझी जी हाक आहे ती माझ्यापर्यंत रोज पोहोचणार आहे. तर या मागचं सांगण्याचा उद्देश काय आहे की आपण आपल्या संसार करत करत आपण परमार्थ करू शकतो. आपल्याला आपल्या संसारामध्ये राहून सुद्धा आपल्या स्वामी महाराजांचं नामस्मरण करता येतं, आपल्याला स्वामी महाराजांपर्यंत पोहोचता येतं, गुरुदत्त माऊलींपर्यंत पोहोचता येतं. फक्त आपल्याला दोन गोष्टींचं पालन करायचं आहे. एक म्हणजे आपल्या गुरुची आज्ञा पाळायची आहे, जी सायंदेवाने त्या ठिकाणी आपल्या गुरु माऊलींची आज्ञा म्हणजेच गुरूंनी नृसिंह सरस्वतींनी त्यांना सांगितलं होतं की तू परमार्थ संसार करत करत तू परमार्थ करू शकतोस. त्याच प्रकारे आपल्यालाही रोज एक प्रकारचं रिमाइंडर आहे की आपण या संसारामध्ये राहून सुद्धा गुरु माऊलींपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून आपल्याला 14वा अध्यायाचं रोज वाचन करण्याचं सांगितलं जातं. तर त्यामध्ये हीच गोष्ट आहे की आपण संसार करत करत आपल्या गुरुच्या आज्ञेचं पालन करायचं आहे, नामस्मरणामध्ये राहायचं आहे. त्या नामस्मरणातून आपण अर्थात त्या गुरुमाऊलींपर्यंत पोहोचू शकतो. तर आपल्याला खूप गुरूंची आज्ञेचं पालन करायचं आहे. तर अशा प्रकारची ही छानशी गोष्ट त्या 14व्या अध्यायामध्ये आहे. तुम्ही जर हा अध्याय वाचला नसेल आणि नवीन स्वामी सेवेकरांना माहिती नसेल की 14वा अध्याय कुठे मिळतो, स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतो, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे तर अर्थात आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, त्याचबरोबर इतर लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवायचं आहे. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत shri Swami Samarth. धन्यवाद.